यंदा झालेल्या सततधार पावसामुळे हरसुल तलाव पूर्णपणे भरलेला असून हरसुल तलावाचा सांडवा ओसंडून वाहत आहे. मात्र काही नागरिक जीवाची पर्वा न करता या तलावात पोहण्यासाठी येत आहेत. हरसुल तलाव यंदाही पूर्णपणे भरला आहे. या तलावात पोहण्यासाठी बंदी असतानाही काही नागरिक पोहण्यासाठी येतात. प्रशासनाकडे या भागातील नागरिकांनी वारंवार तलावाच्या भिंतीलगत 4 फेसिंगची मागणी केली आहे, परंतु प्रशासन नेहमी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या ठिकाणी मनपाकडून सुरक्षा रक्षकांची नेमणूक असतानाही सुरक्षा रक्षकाला न जुमानता पोहण्यासाठी येत आहे. याही वर्षी सलग यंदा तिसऱ्यांदा हरसुल तलाव पूर्णपणे भरलेला आहे. नागरिकांनी तलावात पोहू नये, स्वतःच्या जीवाची काळजी घ्यावी असे आवाहन मनपाकडून करण्यात आले आहे.
सर, माझं नाव राजेश राजपूत आहे. मी इकडे नेहमी येत असतो. माझं घर इकडेच आहे, साराबाबाच्या ऑपोजिटला हितोपदेश सोसायटी, प्लॉट नंबर 67. मी जवळपास आम्ही इकडे 2007ला आलो होतो, तेव्हापासून या तलावाला मी पाहत आहे. याच्या अगोदर पण 3-4 वेळेस मी भरताना याला पाहिलं आहे. आता 4-5 दिवसा अगोदर जो पाणी पडला होता रात्रभर, त्याच्यात हे 2 फीट का 2.5 फूट बाकी होता, त्याच्यामध्ये ओव्हरफ्लो झाला. त्याच्यानंतर आता आता पाणी कमी झालं आहे. तरी देखील मला वाटते महानगरपालिकाच्या कर्मचाऱ्यांना खूप आता सुरक्षा रक्षकच्या बाबतीत खूप चांगलं काम केलं आहे. कारण पहिले मी जेव्हा होतो ना, इकडे खूप लोक यायचे, म्हणजे किती मृत्यू लोकांची व्हायची, इकडे आंघोळ करायला यायची. तर आता श्रीकांत साहेबांना आयुक्त जे आहे त्यांना चांगलं बंदोबस्त केला आहे. फक्त माझी एक विनंती अशी आहे की थोडी स्वच्छता हवी, कारण तिकडे पूर्ण जे जाळी तुटली आहे तिकडे पण ती जाळी दुरुस्त व्हायला हवी. आणि जे काही आहे पुढे पाण्याचं जे हे चांगलं वातावरण वाटत आहे, सगळ्या गोष्टी चांगली आहे, फक्त असंच राहावं अशी माझी विनंती आहे.
सर, इथं समस्या अशी आहे की इथं खूप तलाव ओव्हरफुल झाल्यामुळे आजूबाजूचे शहरातील पर्यटक म्हणून इथं पब्लिक येते आणि लेकरं बाळं हे खूप जण झुंबडच्या झुंबड येते आणि आमचंही ऐकत नाही. कसं इकडं आम्हाला सुरक्षा म्हणून दिलेलं आहे. एखादा जीव जाऊ शकतो. आम्ही वरती येण्यास मजा करतो, इकडं कोणाला येऊ देत नाही, पण नजर चुकून कोणी आलं त्याचा जीव जाऊ शकतो. यासाठी आम्हाला पब्लिकला हे आव्हान करायचं आहे की कृपया करून त्यांनी अशा धोकादायक ठिकाणी येऊ नये, वरती येऊ नये, दुरूनच बघून आपलं सुख घ्यावं ह्या तलावाचं, सांडव्याचं. बस एवढी मी सर्वांना विनंती करतो.
सुरक्षेच्या माध्यमातून आपल्याला कोणत्या समस्यांना सामोरे जावे लागते?
सुरक्षेच्या माध्यमातून आता इथं सिक्युरिटी लागलेली आहे. सिक्युरिटी सकाळपासून 6 वाजेपर्यंत सिक्युरिटी आहे इथं. आणि इथं जे लोक आलेले आहे हे यांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे आहे. आणि इथं आता जे राखेचा कार्यक्रम होता त्यांना आम्ही समजावून सांगितलं की तुम्ही हे राखेचा कार्यक्रम वाहत्या पाण्यात टाका, बस एवढंच बोलून.
लोक खूप प्रकारे त्रास देतात, त्याबद्दल तुमच्या काय व्यवस्था आहे?
लोक त्रास देतात, पण आम्ही त्यांना समजावून सांगतो की तुम्ही वाद पाण्यासोबत तुम्ही असं हे करू नका. तुम्ही पाण्यात खाली तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही खालच्या साईडला करायचं.
ह्या तलावाची क्षमता किती आणि रोज किती पाणी तुम्ही डिस्ट्रीब्यूट करता?
सर, 10 MLT पाणी याच्यातून दररोज जातं. ह्या तलावाची क्षमता 17.5 फीट आहे. दररोज 10 MLT जातं पाणी.
किती विभागांना पुरवठा केला जातो?
हे औरंगाबादचं पूर्ण, संभाजीनगरचं पूर्ण जुनं शहर, त्यांना पाणी पुरवठा होतो याच्यातून.
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हर्सुल तलावाला तार फेन्सिंगची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे आणि हर्सुल तलाव भरल्यामुळे नागरिकांचे पाणी टंचाईचे प्रश्न मिटणार आहे. मी राजेश बनकर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.